महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
विविध सामाजिक उपक्रम राबवून जन्मदिवस केला साजरा. कळमनुरी तालुक्यातील कसबे धावंडा येथील सामाजिक कार्यकर्ते बालाजी जाधव यांच्या वाढदिवसानिमित्ताने अभिजित भाऊ देशमुख मित्र मंडळाकडून कामठा फाटा परिसरामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हा उच्च प्राथमिक शाळा कसबे धावंडा येथे निबंध स्पर्धा व गोरगरिबांचा विकास व्हावा यासाठी बँक पोस्ट खाते, मोफत आयुष्यमान भारत कार्ड, ई श्रम कार्ड काढणे व KYC करणे अशा विविध ऑनलाईन कामाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवर, कार्यक्रमाचे उद्घाटक श्री माननीय डॉक्टर संतोष बोढारे, अभिजित भाऊ देशमुख, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे तालुका आरोग्य अधिकारी ज्ञानेश्वर सावंत, वैद्यकीय अधिकारी कचरुवाल डॉक्टर जगदाळे, पंचायत समिती गट शिक्षण अधिकारी नांदे, केंद्रप्रमुख सुगंध मॅडम, बाबूरावजी वानखेडे, संदीप भाऊ पतंगे, चांदोजी भिसे साहेब व मोठ्या संख्येने अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमांमध्ये 500हून अधिक लाभार्थ्यांना लाभ देण्यात आलाय.
Subscribe now, subscribe now and press the bell icon. Never miss an update. Miss an update.